नमस्कार मंडळी, आजच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये मी निलेश तुमचे मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओही खूप इंटरेस्टिंग आहे, सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कमर्शियल रॅबिट फार्मिंगमध्ये जेव्हा आपण चारशे ते पाचशे प्राण्यांबरोबर काम करत असतो तेव्हा एखादा प्राणी आजारी आहे हे आपल्याला त्याला फीड देताना किंवा त्याला पाला देताना कळतं. म्हणजे एखादा प्राणी जर ड्रायफीड खात नाही आहे किंवा पाला खात नाही आहे किंवा दोन्ही खात नाही आहे तेव्हा आपण त्या प्राण्याला चेक करतो आणि त्याच्या आजारानुसार त्याला औषध देतो. परंतु काही वेळेस सशाला कुठलाच आजार झालेला नसतो आणि तरीही ससा काहीच खात नसतो. तेव्हा आपण काय करायचं? आपण त्याचे दात चेक करायचे. येस, सशांचे दात हे आयुष्यभर एका ठराविक गतीने वाढत असतात, पण काही सशांच्या बाबतीत ही दातांची वाढ खूप जास्त असते आणि त्याच अतिवाढीमुळे त्यांचे ते दात एकमेकांमध्ये फसतात आणि लिटरली त्यांच्या तोंडाला कुलूप लागतं. सशाला काहीच खाता येत नाही. अशा वेळेस काय करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचे काही प्रश्न असल्यास आम्हाला नक्की विचारा. तर मित्रांनो, हा आहे आमच्या फार्मवरचा न्यूझीलंड व्हाईट या जातीचा ससा. हा दोन दिवस काही खात नव्हता म्हणून तेजसने त्याला चेक केलं तर त्याला कोणता आजार पण नव्हता, पण त्याचे दात वाढलेले होते. मग काय, आम्ही कामाला लागलो त्याचे दात कापण्याच्या. मित्रांनो, सशांचे दात कापण्याची एक पद्धत आहे, एक ट्रिक आहे, ती कशी ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला त्या सशाला अलगदपणे बाहेर घ्यायचं आहे आणि त्याच्या तोंडामध्ये एक लाकडाचा तुकडा किंवा या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल तर तेजसने आमची जी इंजेक्शनची सिरिंज आहे ती त्याच्या तोंडामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून त्याचं तोंड उघडेल आणि त्यानंतर आपण ज्याने नखं कापतो ते नेल कटर घेऊन सशाचे दात आपल्याला कट करायचे असतात. सो तेजसला सशांच्या दातांची साईज माहिती आहे, केवढी असायला हवी, सो त्याच मापामध्ये त्याचे दात कट करायचे आहेत. हे दात कट करून झाल्यानंतर आपण त्या सशाला जवळ घ्यायचं आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहाल, तेजसही त्या सशाला आता अलगदपणे जवळ घेईल, जेणेकरून तो या पूर्ण प्रक्रियेला घाबरू नये. येस, असंच काहीसं त्याला जवळ घ्यायचं आहे आणि त्याला थोडं गोंजारायचं आहे. अशा प्रकारे सक्सेसफुली त्याचे दात कापून झाल्यानंतर त्याला पुन्हा तुम्ही त्याच्या पिंजऱ्यामध्ये सोडायचं आहे आणि थोडा वेळ त्याला रिलॅक्स व्हायला द्यायचं आहे. तो पूर्णपणे रिलॅक्स झाल्यावरती त्याला तुम्ही परत फीड द्यायचं आहे आणि पाहायचं आहे की तो फीड नीट खातोय की नाही. तो जर फीड नीट खात असेल तर तुम्ही जे दात कट केले आहेत ते सक्सेसफुल कट झालेले आहेत.
आणि आता तुम्ही जसं स्क्रीनवरती पाहत आहात तसा हा आपला ससा त्याच्या फीडबॉक्समध्ये ठेवलेलं ड्राय फीड आनंदाने खात आहे. म्हणजेच आपण त्याचे दात सक्सेसफुली कट केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ससेपालनाचे असेच छान छान मजेदार गमतीशीर व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.